Hi guys, my name is Ishwari. आज आम्ही आमच्या रानात शेंगा टोकायचेत, म्हणजे भुईमुग करायचा आणि सगळं पसरट करायचं आहे. त्यामुळं मी एका ह्याच्या बसते, काय काय म्हणतात?
घरगुती आम्ही कुळव केला, त्या कुळवा बसली.
तर सगळी माहिती सांगा, सांगा माहिती.
परत परत घेत, परत तुला.
आणि हे असं उभं राहायचं असतं आणि इथं आम्ही एक जुगाड केला मागं धरायचा. हे असं जातं मागचं. हे असं एक जुगाड आहे आणि हे सगळं आहे हे ह्या मशीन म्हणून झालं. हे बघा, हे असं आहे. तुम्ही पण बनवू शकता, नाही आणू शकता. काय काय घरात करतात, वेगळं वेगळं असतं ते. आणि हे गवताला पण काम करतं. हे आता गवत आहे ना, हे इकडून असं येणार, मागचं असतं ते गवत असं करणार आणि मागचं येणार, खड्डा खोदणार आणि ते बाहेर जाणार. असं छान एक घरगुती जुगाड केलं आहे.
जुगाड केला.
खूप छान आहे. तुम्ही आधी वापरून वापरून बघा, मग रिझल्ट सांगा. पण छान आहे अक्कं रान, त्याच्यावरूनच आम्ही हे केलं. त्याच्यावरून इकडं करणार आहे शेंगदाणे, इकडं भुईमुग आणि तिकडं भात.
भुईमुग.
छान वाटतंय हा ना. गवतच जास्त रानात आहे ना. सगळ्यात जास्त म्हणजे दुधाळी आहे. आणि हे असतं त्याच्यात हे करायचं असतं. आता बघा. चला. आणि मी मी आहे खूप छान छान असतं नांगराने माती पाक सॉफ्ट सॉफ्ट आहे. नांगरल्यावर असं जातं ते, असं असं ते इथल्या सरी असते. आणि आता आपण पुन्हा बसतोय. आम्ही आता माग बसतोय. छान जुगाड छान आहे हा ना, जुगाड छान आहे. खूप मज्जा येते ह्याच्यावर बसून पण. असं वाटतं काय काय जण गाडी बसल्यात. आणि माती कशी गरम गरम लागते, मऊ मऊ गरम.
हे बघा, वरचे ढग ढग तर नाहीच, पण सकाळचं वातावरण चांगलं आहे, है ना?
उठा. संध्याकाळचं वाटतं सकाळचं.
हे गवत ह्याच्यात अडकलेलं. तर मी खालीच बसते, खूप मज्जा येते. मी तर काय करते, बसलं तर
<laughs> मी इथं बसले तर ना एक जुगाड केला आणि मी तर बसले तर ना उलटे होते.
ना <laughs>
तुम्ही पण उलटे होऊन बघा, अतिशय सुंदर मजा वाटते. जसं की पावसाळ्यात आपण पाय घसरून पडतो तसं कधी आपण पडू शकतो.
आणि त्याच्यात पडू पण शकतो आपण.
त्यासाठी आपण सेफ्टी म्हणून स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
सेफ्टी गॅजेट घ्यायला पाहिजे.
दातात टावेल धरायचा, हातात मोबाईल धरायचा. काय
कुठं झालं, पाऊस येणार आहे असं वाटतंय. खूप मजा येते आणि इथं सगळं
उठ जरा बाळा, बाळा जरा उठ.
तसं झाले. आणि हे माझे पप्पा आणि तिकडं मम्मी.
माझे बाबा पप्पा कशाला,
बाबा म्हणले,
पप्पा म्हणलीस, पप्पा म्हणलीस आणि ते माझी मम्मी
बाबा म्हणले, हा म्हणतात बाबा व्हिडिओ मध्ये. आणि खूप मज्जा येते. आणि 4च दिवस आहेत शाळा सुरू व्हायला आणि मज्जा येते. आणि आता ऊन आहे, काळे काळे ढग झाले आहेत. आणि हे बॉक्स आणि ही मी,
इथं बसली.
हे बॉक्स मी, बॉक्स मी, बॉक्स.